दिवे आहे, त्याच्यामध्ये मायारूपी दिवे आहे. हे कलश रोहनचा जो कार्यक्रम, आणि एकदा का कळस पाहिला शेवट आहे आपला. आज मी म्हटलं शेवट आपल्या जीवनाचा कुठं आहे? कळस पाहिल्याशिवाय शेवट, कळस म्हणजे शेवटचं टोक आहे. आणि ते कळस तुका म्हणे मोक्ष देखिला कळस, व्यवहारात याचा अर्थ असा लावू नये. तर काही काही लोक आळशी जातात पंढरपूरला आणि मग मला तुकोबाराईने म्हटलंय ना, कळस बघितल्यानंतर मोक्ष आहे. मग सगळ्यांनीच कळस बघितले, ते मोक्षाला गेले का? कळस या अर्थाचा भक्ती मंदिराचा कळस, भक्ती मंदिराचा कळस. मंदिर म्हणजे काय? म म्हणजे मंगल, मांगल्य, दी म्हणजे दिव्यता आणि र म्हणजे रम्यता. मग इथं आपल्याला देह मंदिर आहे, देहरूपी मंदिर आहे. मन तसं झालं तर मन मंदिर आहे. हे आपल्या गावामध्ये हे मंदिर आहे, विश्व मंदिर आहे. आपण कुठल्या मंदिरामध्ये आहे? देह देवाचे मंदिर. आता आत्मा परमेश्वर. जशी उसात हो साखर तसा देहात हा ईश्वर. मग मंदिर ओळखलं पाहिजे. त्या मंदिराची पूजा करावी का देवळाची करावी का देवाची करावी हे कळलं पाहिजे. भजन देवाचे करावे का देवळाचे करावे हेची बरे विवरावे अंतर्यामी. अंतर्यामी असणारा देव, आणि त्या देवामध्ये याच्यामध्ये हे मंदिर आहे, याच्यामध्ये आत्मरूपी मंदिर आहे, आत्मारूपी देव आहे, आत प्रेमरूपी पुंडलिक आहे. असं साधूंच्या संगतीमध्ये गुरुच्या सान्निध्यात राहून आपल्याला हे ज्ञान प्राप्त करून घेण्याची गरज आहे. म्हणून हे ज्ञान होण्यासाठी हे बाह्य व्यवहारिक परमार्थ आहे. म्हणून शेवट तुकोबाराय नाही, मुकुट म्हणजे पुंडलिकासारख्याने सुद्धा गोंधळ घातला आणि कौतुकानं ते नाचले. मुकुटमणी पुंडलिक तेहतीस कोटी देवनायक, गोंधळ घाली ती सह कौतुक, एका जनार्दनी नाचे देख. कोण नाचतात? नाथ महाराज सांगतात एका जनार्दनी नाचे देख, गोंधळ घाली ती हा मूळ पिटे तू आंबे. अशा त्या आंबेचा आपण गोंधळ आज चालू आहे. आणि असाच उत्तरोत्तर आपल्या जीवनामध्ये हे भजन, हे भक्ती, हे भाव घडावा आणि आपण जन्मा आल्याचं, या जन्माला आल्याचं एक सार्थक करून घ्यावं. जन्म आल्याचे सार्थक विठ्ठलाची एक देखल हा आपला खरा खरा पुरुषार्थ आहे, चौथा पुरुषार्थ आहे. आणि इतर जे तीन पुरुषार्थ आहेत हे गौण आहेत. धर्म, अर्थ, काम हे तीन पुरुषार्थ गौण आहेत. आणि या मनुष्य देहाचा अर्थ कर-, कर्तव्य आहे, ती कर्तव्य असं आहे की आपण कळस पाहायचा आणि त्या कळसात विलीन व्हायचं आहे. हे आपलं स्वरूप स्थिती आहे. हे संपूर्ण विश्वची माझे घर, अशी मती जयाची स्थिर किंबहुना चराचर आपण झाला. या तत्पद आणि त्वंपद वाच्यार्थ आणि ईश्वर लक्षार्थ हे जर इथं सांगित बसलो तर आपल्याला वेदांत कळत नाही, म्हणून आपण वर्णावर्ण सांगण्याचा प्रयत्न केला.
आता कीर्तनलाच सुरुवातच व्हायला वेळ झाली. लोक कीर्तन म्हटलं की जास्तीत जास्त तास दीड तास म्हणजे झाला, तिथून पुढं संपलं. वृत्ती काम देत नाही, बुद्धी पांगळी होते, मग सांगूनही काय उपयोग होत नाही. त्याच्यामुळे आता फक्त शेवटची चाल होईल आणि मग इथं कीर्तनला आपण पूर्णविराम द्यायचा आहे. म्हणून मुकुटमणी पुंडलिक तेहतीस कोटी देवनायक गोंधळ घाली ती सहकौतुक एका जनार्दनी नाचे देख गोंधळा येई ओ जगदंबे मूळ पीठ तू अंबे. शेवटची चाल होईल. ज्ञानेश्वर कोणाचं भजन करायचं?